मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक अपघात झाला, जे की ह्या गाडीचा अपघात झाला बघा, आणि दुसऱ्याला वाचवण्याच्या नादामध्ये यांचा अपघात झाला आणि स्वतःचा जीव त्यांनी गमावला. तर शक्यतो होता होईल तेवढं असं अचानकमध्ये गाड्या घुसवण्याचं विचार करत असाल तर तसं कधीही करू नका. आपली छोटीशी चूक कोणाच्या तरी जीवावरती बेतते, याचा विचार करा. आता समोरची लेन क्लोज आहे मित्रांनो, जे की अपघात झालेली लेन आहे आणि ते अपघाताची गाडी तिथंच आहे. आणि त्याच्यानंतर असं ट्रॅफिक लागलं, ट्रॅफिकमध्ये सर्वजण पुढं गेली जेवढ्या गाड्या दिसतात, पण त्यांना ह्या मोठ्या गाड्या लेनमध्ये थांबल्यात, पुढं जाण्यासाठी थांबल्यात, या कधीही दिसलं नाही. आता तिथं जाऊन या गाड्यांचा रस्ता अडवतात ते. थोडंसं दुरून घ्या ना तुम्ही, त्याच्यानंतर पाठीमागं थोडा हळूहळू आपली गाडी लेफ्टच्या लेनमध्ये घ्या. पाठीमागलच्यांना देखील इशारा करा की समोरची लेन क्लोज आहे, तुम्ही त्या लेनमध्ये नका जाऊ. आणि सर्वजण जर शांततेमध्ये जर पुढं गेले तर आपण अशा प्रकारचे जे अपघात होतात ते अपघात आपण टाळू शकतो. आपल्या थोड्याशा घाई गडबडीमुळे आपण दुसऱ्याच्या जीवाशी खेळतो, याचा विचार करा आणि आपली गाडी व्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जागा असेल तर तुम्ही आरामात लाईन चेंज करू शकता, इकडली तिकडे घेऊ शकता, पण विनाकारण हॉर्न देऊन आणि जबरदस्तीने कधीही लेन चेंज करू नका प्लीज. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.